बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण छप्पनावे. महारथी कर्णाच्या मृत्यूसोबतच जणू भारतीय महायुद्ध संपलं होतं. सूर्यास्त होऊन सर्वत्र धुसर संधीप्रकाश पसरू लागला होता. धुळीनं कोंदटलेल्या आकाशामुळे आत्ताच अंधारल्यासारखं वाटू लागलं होतं. तेवढ्यात युद्धविराम सूचक कर्णे वाजू लागले. दुर्योधनाला युद्ध थांबवावं लागलं. कृतवर्मा, शकुनी, कृपाचार्य आणि अश्वत्थामा हेही युद्ध थांबून दुर्योधनाजवळ आले. इतस्ततः विखरून पडलेले मोडके रथ, देह छिन्न विछिन्न होऊन मरून पडले कित्येक अश्व आणि हत्ती, वेदनाने विवळणारे सहस्त्रावधी सैनिक आणि सर्वत्र माजला रक्त मांसाचा चिखल यातून वाट काढत दुर्योधन कर्णाकडे निघाला. सर्वत्र मृतदेहांचे आणि रक्तलांछित शस्त्रास्त्रांचे ढीग साचले होते. कर्णपुत्र चित्रसेन पित्याचं किरीटविहीन मस्तक मांडीवर घेऊन अश्रू ढाळत होता. त्याचा ज्येष्ठ भ्राता महारथी वृषसेन याचाही मृतदेह त्याच्या पित्याशेजारी पहुडला होता. कर्णाच्या किरीटविहीन मस्तकावरील केस इतस्ततः विखुरले होते. हे मित्र अंगराज कर्ण, अंगराज कर्ण! जीवलग मित्राचा मृतदेह समोर दिसता दुर्योधनाच्या मुखातून आक्रोश बाहेर पडला. मातीत मिसळला कर्णाचा सुवर्ण किरीट दुर्योधनानं पुन्हा होता तसा त्याच्या मस्तकावर ठेवला आणि ते मस्तक मांडीवर घेऊन तो शोक करू लागला. राजन, आता यापुढे युद्ध सुरू ठेवण्यात अर्थ नाही, कृपाचार्य दुर्योधनाला सांगू लागले. संधी करावा हेच उत्तम. तुझे बंधू आणि पुत्र मारले गेले आहेत. ज्याच्या बळावर तुझा एवढा भरोसा होता तो कर्ण त्याच्या महारथी पुत्रासह मृत्युमुखी पडला आहे. आता लढायचं तरी कोणाच्या बळावर?
ती वेळ कधीच निघून गेली आहे आचार्य. शोक संतप्त दुर्योधन किंचाळलाच. आयुष्यभर ज्याच्याशी फक्त वैरच केलं त्या युधिष्ठिरासमोर हात जोडून उभा राहू? हस्तिनापूरचा सम्राट दुर्योधन युधिष्ठिराचा अंकित कसा होईल आचार्य? आणि आपल्या प्रियजनांचं एवढं रक्त सांडलं त्यांचं काय? कर्णासारखा माझा जीवलग मित्र गेला, दुःशासन दुस्सह यांच्यासारखे सहोदर बंधू गेले, लक्ष्मण, दौशासनी, वृषसेन यांच्यासारखे महारथी पुत्र गेले. आता ती शांतता घेऊन काय करायचं आहे? एवढं सगळं झाल्यावर प्राण रक्षणासाठी मी संधी केला तर जगभर माझी निंदा होईल, त्याचं काय? आणि तशा लाजीरवाण्या जगण्यात कुठला आला आहे पुरुषार्थ? नाही नाही आचार्य, युद्धाशिवाय अन्य पर्याय मला दिसत नाही. आता मी मेलो तरी युद्ध करतच मरेन. अंधारातून रथघटांचा ध्वनी कानावर येऊ लागला. थोड्याच वेळात तो रथ समोर येऊन उभा राहिला आणि पलितांच्या उजेडात दुर्योधन पाहतो तो काय, त्याचा डोळ्यावर विश्वासच बसेना. युधिष्ठिर कर्ण अर्जुनासह रथावरून खाली उतरत होता. यावेळी युधिष्ठिर इथं कशासाठी आला असेल आणि इतक्या शोधकपणे तो पाहतो आहे ते काय? दुर्योधनाचा तर्क चालेना. युधिष्ठिर कर्ण आणि वृषसेन या दोघा पिता पुत्रांना निहाळत होता. डोळ्यावर विश्वास बसत नसल्याप्रमाणे पुन्हा पुन्हा निरखून पाहत होता. जणू ते खरोखरच मरण पावले आहेत की अजूनही जिवंत आहेच हेच तो पाहत होता. दुर्योधनाच्या मांडीवरील कर्णाचं रक्त लांछित मस्तक पलितांच्या लाल पिवळ्या उजेडात चकाकत होतं. त्या गौर मुखावर अजूनही निर्भयतेचं तेज तसंच विलसत होतं. जे दिसताच युधिष्ठिराला मातेच्या पायांची आठवण येते ते कर्णाचे गौर निमुळते पाय रक्तानं माखले होते. कर्ण मरण पावला आहे याची खात्री होताच युधिष्ठिराच्या मुखावर समाधानाचं स्मित हास्य फुलून आलं. अर्जुनाकडे वळून तो म्हणाला, अर्जुना, आज तू खरा पराक्रम केला आहेस. या सुतपुत्राच्या भीतीपोटी गेली तेरा वर्ष मला दिवसा कधी स्वस्थता लाभली नाही की रात्री सुखाची झोप लागली नाही. जिकडे तिकडे मला फक्त कर्णच दिसत होता. दुर्योधनाच्या पक्षात केवळ हाच एक योद्धा असा होता की ज्याची मला सतत भीती वाटत होती. आज तू माझी फार मोठी काळजी दूर केलीस. आणि एवढं बोलून युधिष्ठिरानं अर्जुनाला उराशी कवटाळलं. मोठा धर्मराज म्हणून घेतोस तू स्वतःला.
दुर्योधन म्हणाला, दुसऱ्याचं राज्य हिसकावून घेणं यालाच धर्म म्हणतात का धर्मराज युधिष्ठिर? तुझ्या पित्याकडे हस्तिनापूरचं राज्य आलं ते केवळ माझे वडील जन्मांध होते म्हणून. आर्य धर्मानुसार राज्याचे खरे उत्तराधिकारी महाराज धृतराष्ट्र हेच होते आणि त्यांच्यानंतर आम्ही. आपद्धर्म म्हणून पित्याकडे आलेलं राज्य त्याच्या पोरांनीही बळकावून बसायचं, हा कुठला धर्म होता युधिष्ठिर? महाराज धृतराष्ट्र अंध होते, मी नव्हतो. माझा कुठलाही भाऊ अंध नव्हता. हस्तिनापूरच्या सिंहासनाचे खरे वारसदार आम्हीच होतो आणि अजूनही आहोत. हाच आर्य धर्म आहे. महाराज जन्मांध नसते तर हा अनर्थ ओढवलाच नसता. तुमची अमंगल छाया मी हस्तिनापूरच्या सिंहासनावरच पडून दिली नसती, कारण पांडव ही अधर्म्य संतती आहे हे पितामहांना माहीत होतं. अन्यथा ते आमच्या बाजूने लढायला सिद्ध झालेच नसते. द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा यांनी आणि आर्यावर्तातल्या कित्येक क्षत्रिय राजांनी माझी बाजू उचलून धरली ती यामुळेच. अरे तुझा हा मामा शल्य पहा, तो माझ्या मदतीला आला तो कशासाठी? माझी बाजू न्याय आहे म्हणूनच ना. तरीही या धूर्त आणि कारस्थानी कृष्णाच्या चिथावणीनं तू हे युद्ध मांडलं आहेस. आणि इतरांना धर्माची आठवण करून देणाऱ्या घातकी कृष्णा, तूच या विनाशाला कारणीभूत आहेस. त्यांचा हितकर्ता होऊन तू एवढा धर्मरक्षणाचा आव आणतो आहेस, तर तुझ्या या सत्कार्यात तुझाच मोठा भाऊ बलराम तुझ्या पाठीशी का उभा राहिला नाही? तुझा सेनापती कृतवर्मा माझ्या मदतीला आला तो कशासाठी? दुर्योधनानं भर सभेत द्रौपदीचा अपमान केला. दुर्योधनानं भर सभेत द्रौपदीचा अपमान केला म्हणून रात्रंदिवस कंठशोष करून त्यांना चिथावणी देत असतोस. पण त्या उर्मट राजकन्येनं आमचेही अपमान भर सभेतच केले होते ना. आणि त्यापूर्वी डावावर लावून स्वतः युधिष्ठिरानं तिचा कोणता सन्मान केला होता? अभिमन्यूच्या वधाबद्दल उसासे सोडायला तुला रे काय झालं? अभिमन्यूचा वध अधर्म्य होता तर पितामहांचा वध धर्म्य होता का? भूरी श्रव्याचा, आचार्य द्रोणांचा, कर्णाचा वध धर्म्य होता का? ज्या न्यायानं तुम्ही भीष्म, द्रोण, भूरिश्रवा आणि कर्ण यांचे वध केलेत, त्याच न्यायानं आम्ही अभिमन्यूचा वध केला आहे. आज कर्ण निशस्त्र असताना तूच अर्जुनाकरवी त्याला ठार केला आहेस. तू तू किती कुटील आहेस हे जगाला चांगलंच माहीत आहे. तू कितीही ओरडून सांगितलंस तरी जगाला हे मान्यच करावं लागेल की धर्मयुद्ध केलं ते फक्त कौरवांनीच. तुला तर साधा युद्धधर्मही माहीत नव्हता. लक्षात ठेव कृष्णा, माझ्या हक्काचं असून जे मला मिळणार नसेल ते मी त्यांनाही मिळू देणार नाही आणि मिळालं तरी लाभू देणार नाही. या साऱ्या अनर्थाचा मी पुरता पुरता सूड घेईन.
शत्रूच्या रक्तानंच माझ्या या मित्राचं तर्पण करीन. धर्मराज म्हणून मिरवणाऱ्या अधर्मी युधिष्ठिरा, सांग सांग, तू धर्मयुद्ध कधी केलंस? धर्मयुद्धाचे नियम प्रत्येक वेळी तूच आधी पायदळी तुडवलेस. पितामह, आचार्य द्रोण यांना तुम्ही ज्या पद्धतीनं ठार केलं ते धर्मयुद्ध होतं का? दुसऱ्यांशी लढण्यात गुंतलेल्या भुरीश्रव्यावर अर्जुनानं वार केला तो धर्म होता का? सांग युधिष्ठिर, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कर्णाच्या निमुळत्या पायांकडे पाहत युधिष्ठिर निश्चल उभा होता. त्याची वाचाच जणू कोणी काढून घेतली होती. त्याच्याऐवजी बोलला तो कृष्णच. तो म्हणाला, फार बोललास दुर्योधन, आता मी काय सांगतो तेही थोडं ऐक. धर्म देखील बलवंतांना साथ देतो. भर सभेत तुम्ही द्रौपदीची विटंबना केली, त्या प्रसंगी पितामह काय म्हणाले होते ते थोडं आठव. एरवी बलवान सांगतील तोच धर्म आणि ते आचरतील तीच नीती हाच जगाचा न्याय असतो. तुझ्या दृष्टीनं तू धर्मयुद्ध केलंही असशील, पण आम्ही धर्मयुद्ध करायला निघालो होतो हे तुला कोणी सांगितलं? युद्ध हे कधीही धर्मयुद्ध नसतं दुर्योधन. युद्धात उतरायचं असतं ते फक्त जिंकण्यासाठी. तुझं नाव दुर्योधन असूनही हा साधा युद्ध धर्म तुला कधी कळालाच नाही. तुला युधिष्ठिर सुयोधन म्हणतो ते खरंच आहे. कपटाचा अवलंब केला नसता तर पांडवांना विजय मिळालाच नसता. आता आम्ही सांगू तोच धर्म आणि आम्ही जिचं आचरण करू तीच नीती ठरेल. कृष्णानं युधिष्ठिराकडे पाहिलं. कर्णाच्या पायावर दृष्टी खिळवून तो अजूनही तसाच निश्चल उभा होता. रणभूमीवर घडल्या घटनांचं वृत्त घेऊन संजय हस्तिनापुराकडे निघाला होता. कर्णाच्या मृत्यूचं वृत्त महाराजाला सांगायचं म्हणजे हा विचार मनात येताच संजयाच्या हातातील वेग शिथिल झाले. हस्तिनापूरला लवकर पोचू नये असंच त्याला वाटू लागलं. ओठाळीतले वेग सैलावताच नित्याप्रमाणे वाऱ्याच्या वेगाने धावणारा अश्व अडखळलाच. सारं काही ऐकून घेऊन रोज अगदी डोळ्यात पाणी आणून महाराजा म्हणतो, संजय, तू सुद्धा आताशा फार कठोर होऊ लागला आहेस हेच खरं. अरे कधीतरी चांगलं वृत्त सुद्धा आणत जा. तशात आज कर्णाच्या मृत्यूची वार्ता ऐकून त्याला काय वाटेल? नातू लक्ष्मण आणि जामात सिंधुराज जयद्रथाच्या मृत्यूची वार्ता ऐकून तो मूर्छित पडला होता. तसाच कदाचित आजही.
मग त्याला धीर देण्यासाठी विदुराला बोलावून आणावं लागेल. कर्णवधाचं वृत्त ऐकताच माता गांधारीचा शोक आज पाहणार नाही. रोज त्याच्या पराक्रमाचं वृत्त ती आवर्जून विचारते. आज मी तिला काय सांगू? पण मी संदेशवाहक आहे. चांगली असो वा वाईट, वार्ता पोचवणं हे माझं काम. तिथं माझ्या इच्छे अनिच्छेचा प्रश्न येतोच कुठे? मनाची समजूत घालत संजयानं वेग आवळले. अश्वाच्या पाठीवर आश्वासक थाप दिली. भोवतीचा घनदाट अंधार चिरत अश्व पूर्ववत वायुवेगानं धावू लागला. कर्ण, अंगराज कर्ण, सूतपुत्र असूनही तो सुतासारखा कधी राहिलाच नाही. पण राजा झाला म्हणून का सुताचा क्षत्रिय होतो? आम्हा सुतांचं आयुष्य म्हणजे क्षत्रियांची सेवा. पण त्याला हे कधी उमगलंच नाही. तो राजा होता, कुठल्याही क्षत्रिय राजापेक्षा सामर्थ्य संपन्न होता. पण म्हणून का कुलाचा ठसा पुसला जातो? म्हणूनच तर तो आयुष्यभर अपमानाच्या जखमाने ठेचाळत राहिला. तरीही अप्राप्य तेच मागत राहिला आणि शेवटी अस्वस्थ अतृप्त मनानच मृत्यूला सामोरा गेला. दुर्योधनाला मदत करून त्यानं क्षत्रियांचं दास्यच नाही का केलं? आणि त्याला सहोदर बंधू मानणाऱ्या दुर्योधनानं तो सुतपुत्र आहे हे कधी नजरेआड केलं असेल? पण आम्हा सुतांचंही एक एक कळत नाहीये. आपण सूत आहोत हे माहीत असूनही त्यांना आपलं क्षत्रियत्व सिद्ध करायची मोठी इच्छा असते. म्हणूनच तर अंग देशातल्या आणि हस्तिनापूरच्या सूत योद्ध्यांना कर्णाचा एवढा अभिमान वाटत असावा. तो युद्धात उतरताच कितीतरी सूत योद्धे प्राणांची पर्वा न करता त्याच्या मागोमाग युद्धभूमीवर गेले होते. राजमहालाजवळ येईपर्यंत मध्यरात्र झाली. संजयाला अपेक्षित होतं तेच झालं. कर्ण पडल्याची वार्ता ऐकताच महाराजानं जमिनीवर अंग टाकून दिलं. कर्णाचे पराक्रम पाहून तो शोक करू लागला. महाराणीलाही शोकावेग आवरला नाही. दुर्योधनाचा सखा खरा पाठीराखा गेल्याचं दुःख तिच्या पट्टी बांधल्या डोळ्यांच्या आडून घळाघळा उगळू लागलं. पुत्र, पुत्र कर्ण, पुत्र कर्ण म्हणत ती शोक करू लागली. एवढं झाल्यावर विदुराला बोलावून आणणं आलंच. तेवढ्या रात्री संजय विदुराच्या घरी गेला. विदुर जागाच होता. युद्धभूमीवर काय घडलं हे जाणून घ्यायची त्यालाही उत्सुकता होती. संजयची वाट पाहत असल्याप्रमाणे विदुर पुढे आला. दुःखद वार्ता आहे महात्मा, संजय म्हणाला. आजच्या युद्धात वृषसेन, सुषेन, प्रसेन आणि भानुसेन या चारही पुत्रांसह अंगराज पडला. कर्ण पडला? माझा ज्येष्ठ पुत्र कर्ण गेला?
विदुराच्या मागे उभ्या असल्या कुंतीनं किंकाळी फोडली आणि तक्षणी ती जमिनीवर कोसळली. कुंतीची किंकाळी ऐकताच विदुराची पत्नी पार्शवी धावून आली. कुंतीला सावध करण्याचा प्रयत्न करू लागली. संजय आणि विदुर हे मात्र मती कुंठित झाल्याप्रमाणे एकमेकांकडे पाहत राहिले. क्षणभर त्यांचा कानावर विश्वासच बसला नाही. बराच वेळ कोणीच काही बोललं नाही. कर्ण आणि कुंतीचा पुत्र, कुंती काय बोलून गेली हे पुन्हा पुन्हा आठवू लागले. संजय अजूनही पुरता गोंधळलेला दिसत होता. तर बऱ्याच वर्षांपासूनचा संशय मिटल्याप्रमाणे विदुराचा वृद्ध चेहरा काहीसा समाधानी वाटत होता. परंतु त्याच वेळी त्याच्या मनातली अस्वस्थताही लपून राहिलेली नव्हती. मूर्छित होऊन जमिनीवर कोसळल्या कुंतीनं एकाच वाक्यात सारं काही सांगून टाकलं होतं. एव्हाना सावध झाली कुंती विदुराच्या पायावर हात ठेवून म्हणाली, विदुर, विदुर, तुला खरं काय ते सांगितल्याशिवाय माझ्या मनावरचं कित्येक वर्षांचं हे ओझं दूर होणार नाही. मी मी त्याला जन्म दिला, पण त्याची माता होऊ शकले नाही. मी मातृधर्म पाळू शकले नाही. त्यानं मात्र पुत्रधर्म पाळला. माझ्या मुलांना ठार न करण्याचं अभयदान देऊन त्यानं मला जन्माचं ऋणही करून ठेवलं. माझ्या त्या दानशूर ज्येष्ठ पुत्रानं प्राणांचं मोल देऊन आपलं वचन पाळलं. त्यानं त्यानं मला भरभरून दिलं. पण मी मात्र मी मात्र आयुष्यभराच्या अपमानाच्या यातनांशिवाय, कुलहीनतेच्या दुःखाशिवाय त्याला काहीच दिलं नाही. काहीच. मी त्याचे अपराधी आहे विदुर, मी मी त्याचे अपराधी आहे. आणि एवढं बोलून कुंती केविलवाणं रडू लागली. तिची ती अवस्था पाहून विदुराला राहवलं नाही. त्याच्याही डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहू लागले. तो धक्कादायक प्रसंग पाहून संजय बावचाळलाच. त्याला काय करावं तेच कळेना. पार्शिवी ही पुरती गोंधळली होती. तिलाही कुंतीची कशी समजूत काढावी तेच कळेना. विदुर, विदुर, मला कुरुक्षेत्रावर घेऊन चल. निदान त्याचं शेवटचं दर्शन तरी, याचना करत कुंती म्हणाली. पण राजमाते, संजय म्हणाला, युद्धभूमीवर थांबायला वेळ कुठला? कदाचित एव्हाना त्या सर्वांचे देह एकत्र करून त्यांना अग्निही दिला गेला असेल. अगतिकपणे संजयाकडे पाहत कुंती म्हणाली, पण पण आपण आत्ताच निघालो तर तर विचारात पडल्या विदुरानं सहेतुकपणे संजयाकडे पाहिलं. आता काय करायला हवं ते उमजून संजय बाहेर पडला. रथशाळेतले सगळे रथ कुरुक्षेत्रावर नेण्यात आले होते. त्यातल्या त्यात एक सुस्थितीत असला रथ शोधून काढून संजयानं तो विदुराच्या वाड्यासमोर उभा केला. महारथी कुंती विदुराला सोबत घेऊन कुरुक्षेत्राकडे निघाली. संजय रथ हाकत होता. कोणीच काही बोलत नव्हतं. कुंतीचं मूक रुदन विदुराच्या काळजाला घरं पाडित होतं. त्याचं ते मूक सांत्वन कुंतीच्या अस्वांना धीर देत राहिलं. एक माता आपल्या महारथी पुत्राच्या अंत्यदर्शनासाठी युद्धभूमीकडे निघाली होती, परंतु त्याची भेट होईल की नाही हे तिला माहीत नव्हतं. परंतु विदुराला अजूनही आशा वाटत होती. वृषसेन, सुषेन, भानुसेन आदी चारही पुत्रांसह कर्ण पडला असं संजय म्हणाला आहे. म्हणजे अजूनही त्याचा कनिष्ठ पुत्र चित्रसेन मागे आहे. कर्णाचा प्रिय सखा दुर्योधन मित्राला आणि त्याच्या पुत्रांना विधिवत अग्नी दिल्याशिवाय कसा राहील? त्यांना तो निश्चितच चित्रसेनाच्या हातून अग्नी देईल. तोवर आपण तिथं पोचलो तर कुंतीची पुत्राच्या अंत्यदर्शनाची इच्छा. पण पण त्यावेळी कुंती तिथं दिसताच पुढं काय घडेल याची कल्पनाच त्याला करवेना. त्याची काहीशी कल्पना येताच विदुराच्या पाप भीरू मनाचा थरकाप झाला. भोवतालचा अंधार चिरत रथ वेगाने मार्गक्रमण करत राहिला. भोवतालच्या निरव शांततेत रथचक्रांचा खडखडाट अधिकच मोठा वाटत राहिला. धन्यवाद. आज इथे लेखक रवींद्र ठाकूर यांच्या कर्णपर्व या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.